हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे 26 जानेवारी, म्हणजे आपला प्रजासत्ताक दिन. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मिस्टरांच्या शाळेची म्हणजे कासार्डे हायस्कूलची रॅली निघालेली आहे, तर आपण ती रॅली आता बघूया.
ही रॅली खूप मोठी आहे. आपल्याला फक्त एकच ट्रॅक्टर दिसला, मागे मला वाटतं एक की दोन ट्रॅक्टर अजून आहेत. आणि ही रॅली तराळ्यात थांबणार आहे, त्याच्यामुळे तराळ्यात आपण ब्रिजच्या खाली जाऊन त्यांचे तिथे विविध कार्यक्रम सादर करणार आहेत, ते जाऊन बघूया.
इथला कार्यक्रम तर झाला, मुलं आता परत शाळेत निघालेले आहेत. उद्या सुट्टी बघ, मज्जा आहे तुमची. आम्हाला कोण सुट्टी देत आहे का? का शाळेत जात नसली तर काय आलं, घरातली कामं करत नाही मग एक.
तू कशा शाळेत जाते? पप्पा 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 कसे? पप्पा उपाशी राहणार.
हा पप्पानी तू बनव एक दिवस, तू आणि पप्पानी बनवलं मग काय आलं?
पप्पा
पप्पा उपाशी राहणार, तू राहणार नाही मग
मी पण राहणार. मग आम्ही दोघं हॉटेलमध्ये.
जावा तुम्ही हॉटेलमध्ये, एक दिवस मला पण सुट्टी द्या. काय देता ना? उद्या मला सुट्टी का? प्रजासत्ताक दिनानिमित्त मिस्टरांच्या शाळेतली जी रॅली काढली होती ती तर बघून आलो. आता लागते जेवणाला. आता वाजलेले आहेत
11:45 झालेले आहेत. 2 किलो प्रिंट केकची ऑर्डर आलेली, त्याच्यामुळे आता केक करते आणि शुगर प्रिंटसुद्धा काढायची आहे, ती सुद्धा त्याचंसुद्धा नियोजन केलं पाहिजे. तर अगोदर जेवण बनवते आणि एका साईडला जेवण बनवते, एका साईडला 2 किलोचं बेस लावून घेते. केक बेस लावलेला आहे एका साईडला, एका साईडला चपात्या करण्यासाठी तवा ठेवलेला आहे. पाटीमध्ये 2 किलोचा जो केक टीन असतो त्याच्यात लावलेला आहे मी केक बेस हा, आणि साईडने फडका लावलेला आहे, कारण पाटी खाली एक पाटी आहे आणि वरती परत पालथी घातलेली आहे आणि परातीच्या मध्ये आणि पाटीच्या मध्ये गॅप राहतो आणि साईडने वाफ जाते, म्हणून साईडने मी हा असा कपडा गुंडाळलेला आहे, जेणेकरून वाफ बाहेर त्याची जाऊ नये म्हणून. कारण वाफ बाहेर गेली तर केक लवकर बेक होत नाही आणि केक फुगत पण नाही, तो खाली बसतो. म्हणून हा कपडा असा साईडने मी गुंडाळून घेतलेला आहे पूर्ण परातीच्या. हा 12:30ला बेस लावला होता, बेस बेक झालेला आहे. बरोबर 1.5 तास लागलेले आहेत. पण ही ट्रिक वापरल्यामुळे बरोबर 1.5 तासात बेक झालेला आहे. ती जर ट्रिक नाही वापरली तर 2 ते 2.25 तास सहज माझे जातात. वाफ बाजूने सगळी बाहेर जाते. आणि पुन्हा इथे 2 टेयरची डॉल केकची ऑर्डर आलेली आहे, 1.5 किलोची ऑर्डर आहे. एक बेस डॉल केकच्या टीनमध्ये बेस लावून ठेवलेला आहे आणि दुसरा बेस आहे तो लावायचा आहे, त्याचीच तयारी करते. कारण हा बेस अगोदर म्हटलं तयार झाला का तो बघूया, पण तो बेक झालेला आहे, तो काढून घेते. आणि त्याच ह्याच्यात पाटी छान तापलेली आहे, त्याच पाटीमध्ये हा 1 किलोचा सुद्धा बेस लावून घेते. हा बघा, ह्याच्यामध्ये 1 किलोचा बेस बेक करायला ठेवलेला आहे. ही पाटी घट्ट बसते, पण ही परात त्याच्यावरती लूज बसते, साईडने वाफ जाते. पण साईडने त्याला पण कापड लावून घेते, म्हणजे पटकन बेक होईल. पाटीला सुद्धा असा कपडा लावून घेतलेला आहे, जेणेकरून त्याच्यातून सुद्धा वाफ बाहेर जाऊ नये. चला आता हा बेस तयार झालेला आहे. इकडे क्रीम सुद्धा लिक्विड करायला ठेवलेला आहे. आता क्रीम फेटून घेते. 2 वाजलेले, जेवायचे अजून. अगोदर जेवतो आणि मग तोपर्यंत बेस थंड होईल. मग हा 2 किलोचा केक बनवायला घेते. एवढी क्रीम फेटून ठेवलेली, ही क्रीम फेटायची बाकी आहे. शरू, मस्ती करायची नाही तिथे, काय हां, थंड वगैरे काय प्यायचं नाही, सर्दी झालेली आहे. आया समझ में क्या, समझ में आया? दीदी आणि शर्विल निघाले आहेत वैभववाडीला, दीदीच्या मैत्रिणीकडे. दोघे जण एसटीन चाललेले आहेत, बसची चौकशी करायला गेले होते दीदी. आहे हा वाजले किती आता? सीटर बघूया, चल बाहेर सीटर बघूया. चला बस नाही अजून. दीदीला आणि शर्वीला इथेच होते, कारण घरी
केक बनवायचा आहे, तर ह्या दोघांना आता इथे सोडून जाते. चलो बाय बाय. इकडे तिकडे काय बघतो, माझ्याकडे बघ ना. आहे माझ्याकडे बघ की. बाय.
दीदी आणि शर्वीला मी स्टँडवरती सोडून आले. मला त्यांच्यावर थांबायला वेळ नव्हता, कारण खूप वेळ झालेला आहे आणि 2 केक बनवायचे आहेत. जवळजवळ हा एक 2 किलोचा आहे आणि एक 2 टियरचा 1.5 किलोचा आहे. नंतर खूपच वेळ होतो, कारण केक सेट झाले पाहिजेत. माझं पहिलं अगोदर केक केला की केक सेट होणं माझ्यासाठी खूप गरजेचं असतं, कारण केक जेवढा सेट होईल तेवढा केक हा टेस्टी लागतो. 1.5 किलोचा सॉरी 2 किलोचा केक बेस काढलेला आहे, तो स्वच्छ पुसून घेतला आणि आता हा 2 किलोचा पहिला फोटो प्रिंटचा जो केक आहे तो पहिला करून घेते, कारण तो सुद्धा चांगला सेट झाला पाहिजे, म्हणजे त्याच्यावर आपल्याला शुगर प्रिंट लावायला सुद्धा सोपं जातं. हा 2 किलोचा फोटो प्रिंटचा केक अगोदर तयार करून घेते. स्क्वेअर शेपमध्ये हा केक आहे, त्याच्यामुळे आपला टर्न टेबल आहे त्याच्यावर बसणंसुद्धा हा जरा कठीण जातं. मिस्टरांच्या शाळेतले जे चित्रात काढलेले होते खूप सुंदर होते, कार्यक्रमसुद्धा खूप छान त्यांनी केले, बघायला खूप मजा आली. तर खूप वेळ माझा तिथे गेला. तेच जर लवकर घरी आले असते तर लवकर कामं आटपली असती, पण कार्यक्रम एवढा सुंदर कार्यक्रम परत कुठे बघायला मिळेल ह्याची गॅरंटी नसते, म्हणून जरा थांबले मी शर्विलच्या हट्टापायी. पण मलासुद्धा खूप छान असं कार्यक्रम बघायला मिळाले. चला आता हे केक पटापट बनवून घेते, कारण खूपच वेळ झालेला आहे. 2 टियरचा डॉल केक आपला तयार झालेला आहे. कसा वाटतो हा डॉल केक कमेंट करून नक्की सांगा. बाहेर कस्टमर येऊन उभा राहिलेला आहे, म्हणून हा केक मी पॅक करायला लागलेली आहे.
डॉल केकला कंपल कोट वगैरे करून फ्रीजमध्ये छान असा सेट करून घेतला आणि त्याच्यानंतर फायनल फिनिशिंग वगैरे सगळं झालं आणि फ्रीजमध्ये ठेवणार तो पण बाहेर कस्टमर येऊन थांबलं, त्याच्यामुळे त्यांना पॅक करून तसं द्यावा लागला. अजून थोडासा व्हिडिओ वगैरे करायचा होता, पण छोटासा व्हिडिओ केला. काही फोटो काढलेले आहेत ते आता नक्की तुमच्यावर शेअर करेल. 2 टियरचा डॉल केक ह्याच्या अगोदर सुद्धा बराच वेळा केलेला आहे, पण हा पहिलाच 2 टियरचा डॉल केक तुमच्यावर शेअर केलेला आहे. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. फोटो प्रिंट केकचे सुद्धा फायनल फिनिशिंग वगैरे झालेलं आहे, पण प्रिंट अजून आलेली नाही, तर प्रिंट येण्याची वाट बघते. प्रिंट आली की प्रिंट लावून घेते आणि त्याचंसुद्धा फायनल डिझाईन करून घेते. 2 किलोचा केक हा स्क्वेअर शेपमध्ये केलेला आहे, तयार झालेला आहे, पण मिस्टर गेलेले प्रिंट आणायला, तर प्रिंट येण्याची वाट बघते. प्रिंट आली की मग ह्याचा प्रिंट लावते आणि फायनल डिझाईन ह्याला करून घेते. दीदी आणि शर्विल अजून आलेला नाही आहे, 8च्या गाडीने बहुतेक येतील ते. तर आता हे सगळं प्रिंट येईपर्यंत आवरते आणि मिस्टर आले की प्रिंट लावते आणि फायनल फिनिशिंग फायनल डिझाईन मात्र करून घेते, कारण ते कस्टमरसुद्धा एकदा येऊन गेलेले, पण प्रिंटसाठी मी त्यांना थांबवलेलं आहे. चला आता मिस्टरांना कॉल करून विचारते कुठेपर्यंत आलेत ते.
शाळेचे नंबर आलेले.
फोटो प्रिंट केकसुद्धा आपला तयार झालेला आहे.
बरोबर, तो शाळेचा जो नंबर आला तो बसणार ना.
2 किलोचा केक आहे आणि
आणि त्याच मुलाला सांगायचं, बाबा ही तुझ्या शाळेची एवढी सही कर इथून, तुझ्या ताब्यात घे, तुझ्या त्या मित्रांना देऊन टाक.
ट्रकचा फोटो आहे याच्यावरती. असा झालेला आहे आपला हा फोटो प्रिंटचा केक तयार. फोटो प्रिंट केक सुद्धा तयार झाला. मिस्टरांना कॉल करेपर्यंत त्यांची गाडी गेटवरती आलेली होती, त्याच्यामुळे पटकन शुगर प्रिंट काढली, लावून घेतली आणि डिझाईनसुद्धा काढून घेतलेली आहे. केक करायला वेळ लागत नाही, पण व्हिडिओ करायचा असल्यामुळे वेळ लागतो, कारण व्हिडिओला कसं कॅमेरा सेट करा, सगळं सेट करून वगैरे करावं लागतं, त्याच्यामुळे त्याला वेळ लागतो. असा केक करायला मात्र अजिबात वेळ लागत नाही. तर चला आता केक वगैरे झालेला आहे, पण दीदी वगैरे अजून कोणी आलेलं नाही आहे. असा पसारा सगळा इकडे ह्या साईडला पडलेला आहे, कारण झालेलं आहे सगळं, तर सगळं एका साईडला उचलून ठेवलेलं आहे. कारण इकडे व्हिडिओ करायचा असतो, व्हिडिओच्या समोर सगळं दिसतं, म्हणून हे असं सगळं उचलून एका साईडला ठेवायला लागतं. चला आता हे सगळं आवरते, कारण हे लाईट वगैरे अशी सगळी सेट इथे करावी लागते, त्याच्यामुळे वेळ लागतो सगळं सेट करेपर्यंत. चला आता हे सगळं आवरते. दीदी आणि शर्विल निघालेले आहे तिथून, मिस्टर पण गाडीमध्ये CNG भरायला गेलेले आहेत. त्यांना म्हटले स्टँडवरून घेऊन पण येतो आणि CNG पण भरून येतो, पण ते गेलेले आहेत गाडी घेऊन, त्याच्यामुळे मला आता त्यांना आणायला जायचं टेन्शन नाही आहे. नंतर म्हटलं परत हेच का हे काम अर्धवट ठेवायचं आणि परत पळत पळत त्यांना आणायला जावं लागलं असतं. मग अशी जाऊन सोडून आले, पण ती एक माझी फेरी वाचली. फोटो केक पॅक करून ठेवलेला आहे, कारण शुगर प्रिंट असल्यामुळे जास्त वेळ आपण ती फ्रीजमध्ये ठेवू शकत नाही, बॉक्समध्ये ठेवली तर व्यवस्थित राहते, म्हणून मी बॉक्समध्ये घालून पॅक करून ठेवलेला आहे, कारण केक आपला छान सेट झालेला आहे. किचन कट्टा क्लीन करून घेतला, हा बघा सगळा क्लीन करून घेतलेला आहे. इकडे ठेवलेली ती अशी सगळी भांडी गोळा करून, म्हणून कंटाळा आला, कारण खूप वेळ झालं सकाळपासून नुसते धावा धावत चालू आहे. एक तर ह्यांच्या शाळेत चित्र काढलेलं ते त्यांनी शर्वीला सांगितलेलं बघायला ये म्हणून, तर शर्वीलची शाळा सुटली की शर्वीला ऐके ना तिकडे गेले 1-2 तास, तिकडून आले पुन्हा तिथे असतानाच एका केकची ऑर्डर आली, इथे आल्यानंतर दुसऱ्या केकची ऑर्डर आली. आणि मोठे केक असल्यामुळे बेक व्हायला वेळ लागतो, बनवायला वेळ लागत नाही पण बेक व्हायला मात्र वेळ लागतो. हे बघा मिस्टरांनी कणकवलीतून काय आणले ते दाखवते. सकाळी त्यांना जिलेबी आणायला जमली नाही म्हणून आत्ता घेऊन आलेले आहेत कणकवलीला गेल्यानंतर. किचन कट्टा सगळं धुवून काढलेला आहे आणि ही भांडी इथे अशी गोळा करून ठेवलेली आहेत. बघूया आता नंतर घासते, कारण खूपच कंटाळा आलेला आहे उभा राहून राहून, कारण जवळजवळ मला वाटतं 10 वाजल्यापासून मी अशी उभी आहे, अजिबात बसलेली नाही. जेवायला काही दुपारी बसली असेल तेवढीच, त्याच्यामुळे नंतर घासते ही भांडी. आम्ही दोघे जेवलेली पण भांडी अजून तशीच आहे, कारण जेवलो आणि दीदीला सोडून आले आणि लगेच केक बनवायला घेतले. चला तर जरा पाणी पिते आणि बसते जरा वेळ, कारण खूप कंटाळा आलेला उभं राहून राहून. दीदीला आल्यानंतर लावली कामाला, भांडी घासायला लागलेली, गेला होता कंटाळा आणि पण भांडी घासायला लागलेली. खाऊ आणलेला आहे. चला तर मग दीदी घासते भांडी, मी बनवते जेवण. तर या नोटवरती हा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.